पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सर्वप्रथम मिरज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आज आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं भाजप उमेदवार पालकमंत्री सन्माननीय सुरेशभाऊ खाडे यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
मंत्री सुरेश खाडेंना मिरज सुधार समितीचा शहराच्या विकासासाठी पाठिंबा. तथाकथित मिरज पॅटर्नमुळे मिरज शहराचा विकास थांबला, ॲडव्होकेट काझी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, तथाकथित मिरज पॅटर्नमुळे शहराचा विकास खुंटला, ॲडव्होकेट ए ए काझी यांची पत्रकार परिषदेत माहिती. पालकमंत्री यांना मिरज सुधार समितीचा पाठिंबा. सुरेशभाऊ खाडे यांच्याशी विकास कामासाठी संघर्ष करणारी संघटना म्हणजेच मिरज सुधार समिती. ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेसी यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. यावेळी माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी हे उपस्थित होते. मिरज सुधार समितीच्या या भूमिकेने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. शनिवारी मिरज सुधार समितीने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट ए ए काझी म्हणाले, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याशी विकासात्मक मुद्द्यावर मिरज सुधार समिती कायम संघर्षाची भूमिका घेत असे. नामदार खाडे आणि मिरज सुधार समिती या दोघांचा हेतू शहराचा विकास करणे हाच आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शहरासह ग्रामीण भागाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणला हे कोणीच नाकारू शकत नाही. मिरज शहरासाठी सुद्धा मोठा निधी नामदार सुरेशभाऊ खाडेंनी आणला. मात्र तथाकथित मिरज पॅटर्नमुळे मिरज शहराचा विकास खुंटला, अन्यथा विकास झाला असता. ग्रामीण भागामध्ये सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली ही वस्तुस्थिती आहे. आता तथाकथित मिरज पॅटर्नचे विभाजन झाल्यामुळे येत्या पाच वर्षात नामदार सुरेशभाऊ खाडे मिरज शहरातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावतील अशी खात्री यावेळी देण्यात आली आहे. मिरज शहरातील प्रलंबित असलेल्या प्रमुख रस्त्याचे रुंदीकरण, मिरज सांगली रस्त्याचे सहपदरीकरण, भाजी मंडई, मटण मंडईसह अन्य विधायक विकास कामांसाठी आवश्यक निधी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेच आणू शकतात. त्यामुळे सुरेशभाऊ खाडेंसारख्या ज्येष्ठ अनुभवी लोकप्रतिनिधी विधिमंडळात असणे आवश्यक आहे. म्हणून मिरज सुधार समितीने जाहीर पाठिंबा दिला असल्याचे अध्यक्ष आसिफ निपाणीकर यांनी स्पष्ट केले. यावेळी उपाध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, राजेंद्र झेंडे, सलीम खतीब, संतोष झेडगे, अभिजित दानेकर, जावेद शरीक मसलत, रवींद्र बनसोडे, वसीम सय्यद आदी सदस्य उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
सर्वप्रथम मिरज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आज आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं भाजप उमेदवार पालकमंत्री सन्माननीय सुरेशभाऊ खाडे यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
माननीय सुरेशभाऊ यांना पाठिंबा देण्याचं महत्त्वाचं कारण गेल्या पंधरा वर्षापासून मी अनेक विषयासंदर्भात सुरेशभाऊंचा आमचा सामाजिक काही संघर्ष झाला असेल तर हा विकासाच्या माध्यमातून आमचा संघर्ष होता आणि ते भविष्यामध्ये राहणारच आहे. तर खऱ्या अर्थानं आज जर मिरज विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर मिरज मतदारसंघामध्ये ग्रामीण भागाचा जर विकास झाला तर शहरात विकास झाला नाही आहे. त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं की मिरज मतदारसंघात मिरज शहरातील जे तथाकथित मिरज पॅटर्न आहे त्या मिरज काय पॅटर्नमुळं सुरेशभाऊ खाडे यांनी मोठ्या प्रमाणात निधी मिरज शहरासाठी आणला, पण त्या निधीचा विनियोग काही नगरसेवकांच्यामुळे त्या तथाकथित मिरज पॅटर्नमुळे झालेला नाही आहे. सुदैवानं यावेळेला मिरज पॅट तथाकथित मिरज पॅटर्न सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत नसल्यामुळं निश्चितच येत्या पाच वर्षामध्ये मिरज शहराच्या विकासाला निश्चित चालना मिळणार आहे याची आम्हाला आशा आहे. काल जे आमचे सुरेशभाऊ खाडे बरोबर आमची मिरज सुधार समितीच्या सहकार्याची चर्चा झाली, काय विषय असतील ते मिरज सांगली रोड रोडचा ते सापदरीकरणाचा विषय असेल किंवा मिरज शहरातील रुंदीकरणाचे काही प्रमुख रस्त्याचे रुंदीकरणाचा विषय असेल आणि काही भाजी मंडईचा विषय असेल, प्रलंबित झालेली भाजी मंडई असेल, त्याचबरोबर मटण मंडईचा विषय असेल, या सगळ्या विषयासंदर्भात त्यांनी पाच वर्षामध्ये या सगळ्या विषय जे आहेत ते मार्गी लावण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मिरज पॅटर्न त्यांच्यासोबत नसल्यामुळं ते निश्चितच विकास करतील असं आम्हाला आशा आहे. म्हणून आम्ही त्यांना ज्या वेळेला मिरज सुधार समितीच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे.